नमस्कार बांधवांनो, आज आपण परत एका कोथिंबीर शेताच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर शेतकरी बांधवांनो, पेरणी करून आज या प्लॉटला चौदा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आपल्यासोबत एक शेतकरी जुळलेले आहेत. त्यांचं बरेच दिवसापासून आमचं फोनच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट झालं की तुमचे व्हिडिओ पाहून बरंचसं आम्हाला प्रतिसाद मिळाला. पाणी नियोजन असेल, खत नियोजन असेल, जे काही सरांची माहिती मिळाली असेल ती माहिती यांच्याशी खूप छान अशी मिळालेली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता हा संपूर्ण प्लॉट जे आहे दोन एकरचा आहे. पेरणी करून चौदा दिवस झालेले आहेत. अतिशय लाईन टू लाईन एक गॅप न सुटता पण कोथिंबीरची उगवण क्षमता झालेली आहे. नेमकं काय काय सरांनी नियोजन केलेले आहे त्याचं थोडं प्रॅक्टिकली आपण माहिती घेऊयात. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा जर आला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार, माझं नाव बालाजी दगडू
बालाजी दगडू माने, गाव, तालुका, गाव हां जिल्हा लातूर.
खासारखेडा, तालु तालुका लातूर, जिल्हा लातूर.
कोथिंबीर शेतीमध्ये आता मला पहिल्यांदा तर हे कळवा, कोथिंबीर शेतीमध्ये तुमचं यायचं कारण काय सर?
असं पाणी आहे म्हणून चला एक बघू उन्हाळी पीक घेऊन
हां हां म्हणून तुम्ही कोथिंबीर शेतामध्ये उतरलेत.
कोथिंबीर. हा
आता बरेच शेतकऱ्याकडे पाणी आहे, तुमच्या आजूबाजूच्या मी येताना पाहिलं की बरेच ठिकाणी कोथिंबीर शेती झालेली आहे.
हो,
तर पाणी आहे म्हणून केलंय का बा खरंच कोथिंबीर शेतीमधून काहीतरी फायदा होतो म्हणून कोथिंबीर शेतीमध्ये उतरले?
नाही, कोथिंबीरमधून तर फायदा होणारच उन्हाळी.
आता तसं म्हटलं तर तुम्ही लातूर भागातून आहेत, बरेचसे व्यापारी किंवा व्यापाऱ्याच्या सोबत बरेचसे लेबर असल्यामुळे कोथिंबीर शेतीला आपल्याला स्वतः मार्केटमध्ये जाऊन विक्री करायची काहीच गरज नाही.
हो, काही गरज नाही.
म्हणून इथं समजा आपण चार एकर बी जर केलं तर आपल्याला विक्री करायची काय अडचणी, स्वतः जागेवरती व्यापारी येतात आणि घेऊन जातात, त्याचा एक तुमच्याशी फायदा होतो.
हो, हा, घेऊन जात. हो,
तर पेरणी करून किती दिवस झाले सर?
चौदा दिवस झाले आज.
चला पुढे. चौदा दिवस झाले पेरणी करून.
हा,
तर पेरणी करते वेळेस काय काय केलं तुम्ही याच्या अगोदर? थोडी मशागत हम्म हम्म
पहिलं पाळी घेतली, नंतर रोटावेट केलं, आणि नंतर पाणी चार चार तास देऊन भिजवून घेतलं.
झाल्यानंतर जमीन जमीन संपूर्ण भिजून काढलं. तर जसंही जमीन भिजवून काढलं की नंतर किती दिवसाला पेरणी केलं इथं?
भिजवून घेतले चार चार तास. हा, मी तण पूर्ण उगवून आल्यानंतर आणखी एक पाळी दिली हलकी.
म्हणजे पाणी पाणी दिल्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, काळी जमीन आहे, पाणी दिल्यानंतर एक चार पाच दिवस तुम्ही थांबले असाल, म्हणजे म्हणजे गवत आलं असेल बऱ्यापैकी गवत.
हा, एक आठवडाभर तर थांबले. हा, हरभरा हरभऱ्याचं रान आहे, हरभरा उगवून आल्यानंतर ती पाळी दिली.
हा हा अजून एक पाळी टाकली. हा,
हा, आणि नंतर पेरून घेतलं.
डायरेक्ट पेरणी केलं का पाणी दिलं होतं नंतर?
नाही नाही, नंतर पेरून घेऊन नंतर पाणी डायरेक्ट
परत पाणी लगेच त्या दिवशी लावलेत का दुसऱ्या दिवशी?
दुसऱ्या दिवशी, कारण की संध्याकाळची लेट असल्यामुळं दिवसाची लेट होती.
दुसऱ्या दिवशी. हा हा अच्छा अच्छा.
हा, त्याच्यामुळं मी दुसऱ्या दिवशी पाणी दिलं.
आता सर तुम्ही बघू शकता इथं संपूर्ण पाणी नियोजन जे आहे मिनी स्प्रिंकलरचं केलेलं आहे. बरं, इथं पेरणीसोबत खत किती वापर केलं?
एकरी एक पोत, चोवीस चोवीस.
एक तरी चोवीस चोवीस एकर एक पोतं.
हा, नाही केलं बीज, कारण वेळ नाही भेटला.
बीज प्रक्रिया काय केलेत का? त्याचं कारण सर? हां हां म्हणजे आता बरेचसे बरेच बांधव उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बीज प्रक्रिया करत असतात.
हा,
तर बीज प्रक्रिया जर आपण केली तर पहिल्या टप्प्यामध्ये होणारी मर जी आहे ते बऱ्यापैकी कंट्रोल होत असते, त्याचा एक तुमच्याशी फायदा होतो.
हो.
तर तुम्ही पण इथून पुढे जर समजा उन्हाळी कोथिंबीर जर करणार असाल तर बीज प्रक्रियेचा वापर करत चला, तो नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होतो.
तर आता इथं चौदा दिवस भरलेले आहेत.
हो,
आता पाणी नियोजनासाठी तुम्ही मिनी स्प्रिंकलरचा वापर केलेत. डेली पाणी दिलेत का एक दिवस आड पाणी दिलेत?
मी डेली दिले चौदा, एक एक तास दिले.
डेली किती तास पाणी दिले? डेली एक एक तास पाणी दिलंय.
हा,
रात्रीच्या सत्रामध्ये दिलंय का जसं वेळ मिळाला तसं?
नाही, जसं वेळ भेटेल तसं.
जसं हां हां बर हां हां एक एक तास तुम्ही पाणी दिले.
संध्याकाळची असली लाईट तर संध्याकाळी एक एक तास, आणि डेला जर असली तर एक तास. हा,
तर आता इथं चौदा दिवस झालेत, म्हणजे आज खुरपणीला आलेला आहे.
हो, मी एक दोन दिवसांनी परत.
दोन दिवसांनी खुरपणी करणार आहेत. तर बऱ्यापैकी आमची एक चर्चा पण झाली. आता हे मिनी स्प्रिंकलरसाठी सर खर्च जे आहे, आता तुम्ही खास हे स्प्रिंकलरसाठी आणलं होतं, आपलं काय म्हणतात कोथिंबीरसाठी मिनी स्प्रिंकलर आणलं होतं का सोयाबीनसाठी आणलं होतं?
हा, मी सोयाबीन, हरभरा सगळ्यासाठी आणतो.
बरं, याचा खर्चाबद्दल काय माहित आहे का सर? मिनी स्प्रिंकलरचा खर्च किती येतो एकरी?
एकरी तीस हजार येईल, सबसिडी ऐंशी टक्के.
सबसिडी ऐंशी टक्के आहे.
हा,
आणि टोटल आपल्याला पहिल्या स्टार्टिंगच्या वेळेस पैसे किती भरावा लागतो?
पैसे पूर्णच.
पण लावू शकतो.
मी गेल्या वर्षी घेतले, आणखी माझी तीन एकरची सबसिडी नाही आली, अडीच एकरच्या पडली.
हम्म हम्म अडीच एकरची पडलेली आहे.
हा,
बरं, मिनी स्प्रिंकलरचा कोथिंबीरसाठी फायदा आहे का सर?
हो ना सर, सतत मध्ये जाणं लागत नाही परत आपल्याला.
हम्म हम्म मिनी स्प्रिंकलरचा बेनिफिट असा आहे शेतकरी बांधवांनो की कमी पाण्यामध्ये कमी पाणी कमी लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला उचला उचली करायची गरज नाही, मध्ये जायची गरज पडत नाही आणि पाणी असं बचत होत असतो की आपलं पन्नास ते पंचावन्न टक्के पाण्याची बचत होत असते.
हा, पाणी कमी लागते. हो, संध्याकाळची असली तर मध्ये जाणं लागत नाही, अंधारात दिसत नाही, वेळ वाचतोय.
आणि कोथिंबीर सारख्या किंवा नगदी पिकं जे काही तुम्ही घेत असाल तर तसं तसल्या पिकाला एक आर्द्रतायुक्त पाणी मिळत असल्यामुळं कोथिंबीर सारख्या पिकाला त्याचा एक बेनिफिट होतो. आता शेतकरी बांधवांनो, बरेच भागातले आम्ही प्लॉट पाहत आहेत. अक्षरशः चौदा दिवसाच्या हिशोबाने जर म्हटलं तर असं प्लॉट जर बघितलं शेतकरी बांधवांनो, संपूर्ण चारी बाजूचं शंभर टक्के बियाण्याची उगवण क्षमता झालेली आहे.
हो,
त्याचं एकमेव कारण म्हणजे तो म्हणजे पाणी व्यवस्थापन.
पाणी.
आणि सतत जर जमिनीमध्ये गारवा मेंटेन जर राहिला तर बियाण्याला कसल्या प्रकारची अडचण येत नाही. कोथिंबीर शेती शंभर टक्के सक्सेस होते आणि तिथून मिळणारा वाढ असेल, फुटवा असेल, काळुकी असेल, हे तुम्हाला खूप छान असं मिळत असते. त्याचा एक तुमच्याशी फायदा होतो. तर आता खर्चाबद्दल विचारूयात आपण. खर्च किती केला टोटल आतापर्यंत?
खर्च टोटल बियाणं सोळा हजार दोनशे रुपये किलो ना, ऐंशी किलो.
बियाणे दोनशे रुपये किलोने बियाणं, ऐंशी किलो बियाचे सोळा हजार रुपये दोन एकरसाठी,
हा, दोन एकरसाठी. खताचे तीन हजार, पंधराशे रुपयाला एक.
खताचे तीन हजार, हां पंधराशे रुपयाला एक होतं म्हणजे खताचे तीन हजार रुपये, पेरणीचे तीन हजार रुपये,
हा, पेरणीचे तीन हजार आणि रोटावेटर आणि पाळीचे.
पंचवीस आणि तीस हजार रुपयाच्या घरात यांचा खर्च गेलेला आहे दोन एकरसाठी.
हो
तर अजून इथून पुढे एक कमीत कमी आता एक फवारणीचा खर्च जर विचार केला तर बाराशे तेराशे रुपये एकरी खर्च येतो.
हो, खुरपणी आहे,
अजून खुरपणी आहे, खुरपणीसाठी तुमचे किती नाही ना तर पाच ते सहा हजार रुपये जाणारच.
जास्त जाते.
हां हां आता ते तण नियोजनावरती असतो, लेबर किती दिवस बसणार आहेत, पुढे मागे होऊ शकतो.
हा, हो, हा
कोणाचं दोन हजार मध्ये तर होतो, कोणाचं चार मध्ये पण होतो.
हा, पाच हजार. हो,
तर त्याचा एक खर्च नाही जर म्हणलं शेतकरी बांधवांनो, एक टोटल पर्यंत एक हजार रुपये कोथिंबीर सारख्या पिकाला खर्च येतो. दोन एकर हिशोबाने चाळीस हजार रुपये खर्च इथं होणारच आहे. आणि चाळीस दिवसानंतर उत्पन्न, आज चौदा दिवसाचा प्लॉट आहे म्हणजे कोथिंबीर शेती अजून इथून पुढे तुमचं पंचवीस दिवसानंतर हा प्लॉट काढायला येणार आहे. तर एप्रिलच्या लास्ट सत्रामध्ये कोथिंबीर काढ्या पिकाला खूप छान रेट असतो. भलेही तुमची कोथिंबीर पंचवीस रुपये किलोने जर विक्री झाली तर आपल्याला खूप छान असा फायदा होतो, त्याचा मोबदला मिळतो. परंतु शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जेवढं माल गृहीत धरत असतो तेवढं माल निघत नाही. त्याचं एकमेव कारण आहे की टेम्परेचरमुळं बऱ्यापैकी वाढ होत नाही, फुटवा होत नाही, असं बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मी तर म्हणतो शेतकरी बांधवांनो, तसं काहीच होणार नाही. जर तुमचं पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन जर एक लेवल असेल तर शंभर टक्के जसं आपण उत्पन्न एकरी तीनशे पासून तर चारशे प्रति कॅरेट एकरी शेतकरी काढत असतात. जर तुमचं योग्य टायमिंगमध्ये पाणी आणि खुरपणी आणि सगळ्यात महत्त्वाचं जर फवारणी, लास्टची फवारणी तुम्ही कोणती करताय त्याच्यावरती तुमचं अवलंबून असतो माल किती पर्सेंटेजमध्ये फुगणार आहे. तर बऱ्यापैकी या शेतकऱ्यांना मी संपूर्ण डिटेल्स माहिती आज सांगणार आहे. तर सर, आता तुम्ही म्हणलं की आमचे बरेचसे व्हिडिओ चॅनलवरती तुम्ही पाहत असतात.
हा, पाणी व्हिडिओ.
बरं, आता हे चॅनलच्या माध्यमातून खरोखरच फायदा झालेला आहे का आमचा?
हो, झालाय ना, कारण की मला पाणी लागतं, कारण की एक तर फायदा मिनी असल्यामुळे मला येते.
झालं. हम्म, हम्म, हम्म.
तर स्प्रिंकलर, मोठं स्प्रिंकलर असलं, नारायण पाईप असलं तर रेन पाईप रानावर पाहिजे, कारण माझं तळ असल्यामुळं ना मी तळ पाचशे पण पाचशे पण पाचशे.
हां. हम्म, हम्म, हम्म. हे मोटर किती आहे सर? पाच पाचशे दोन मोटर आहेत.
हा
तर ॲट अ वन टाईम मिनी किती लाईन चालतात?
हा, मग तीन लाईनी चालेल.
तीन लाईन चालतात.
हा, एक दहा अकरा.
एक लाईनला अकरा नोजल आहेत.
हो,
कमीत कमी तुमचं वन टाईम तीस नोजल टायमिंगला चालणार, त्याचा फायदा होतो. तर सर, काय शिक्षण काय
माझं फर्स्ट इयर झालं.
काय म्हणजे डिग्री
डिग्री सायन्स हे आहे, आर्ट आहे.
आर्ट केले.
हा,
तर शेतीकडे वळायचं कारण सर?
असंच कुणी नाही करायला घरी.
हां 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 अच्छा अच्छा, म्हणून तुम्ही शेतीकडे वळाल.
हा.
मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती परत परत घेऊन येऊ. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन सर, धन्यवाद.